पडल्याला मोजू नका, पडत असते, पडायचं काय. अजून भाऊला इतकं प्रॅक्टिस नाही, माझं लय प्रॅक्टिस आहे. साखरे महाराज थोडं 1-2 मिनिटात तुम्हाला सांगतो. आजोबा म्हणून यांचे आजोबा होते, भाऊंचेही आजोबा असते, ते माळकरी होते. 15 दिवसाची महिन्या त्यांनी कधी जीवनात एकादश चुकवली नाही. आणि मी वस्तीवर आहे असा जो हर्षुभाऊ, मी कबड्डी बऱ्याच वेळा खेळलोय, लोंपाट खेळलोय, भांडणं बऱ्याच वेळा झाल्या ती, आणि आमचा घोटाळा कायम त्यावेळी त्या आप्पा तिथं बसलंय. खरा आम्ही जिंकलेला असायचो. हर्षुभाऊ चिडकं पहिल्यापासून होतं, हारलं तरी आम्हाला बदाबद मारायचं. ती लांबच्या लांब कामाला ऐकतंय का करतंय हे चिल्ला का आम्ही पळून सुटायचो. मी तर नारळावर एकदा चढलो, ये म्हटलं कसा वर येतो आता, मार मला म्हटलं, लय चिडखोर स्वभाव. तर आजोबा दररोज त्या वाटीत साखर घ्यायची, सगळ्या पटांगणात फिरून मुंगी दिसली का एक दाणा टाकायची आणि पुढं चालत जायचे. आजोबांचं निधन झालं, त्यांच्या सगळ्या विधीला मी आलो. आणि वर्ष श्राद्धाला ज्यावेळी आलो त्यावेळी अनिल आप्पा तुम्हाला आठवते का, त्याच दिवशी आजी वारल्या, आजोबांच्या धर्मपत्नी वर्ष श्राद्धा दिवशीच वारल्या. आणि आजोबांनी सांगितलं होतं, मी आता आज एकादशीला उद्या जाणार आहे, पुढच्या एकादशीला वर्षानं तुम्हाला यायचं आहे. हा किस्सा या कुटुंबात घडलेला. एवढं हे वारकरी कुटुंब पुण्यदायी कुटुंब आहे. हर्षुभाऊनी या ठिकाणी सांगितलं की सत्ता याच्या संदर्भात थोडासा कसरता त्यांनी उल्लेख या ठिकाणी केला. गरुड पाटलांना सत्ता नाही, गरुड पाटलांना ही अनादी अनंत कालापासून मिळत आलेल्या घराण्याला सत्ता आहे, ती कुठल्या सरकारने देणे गरज आहे. आणि भाऊ आणि सगळ्यात हर्षुभाऊ मी भाग्यवान कुठं, आणि मला नेहमी अद्भुत असं वाटतं, कधी कधी चिंतन ही माझी फार आवडीची सवय आहे. म्हणजे आज माझं आणि माझ्या मंडळीचं भांडण कुठं असतंय तर ह्याच मुद्द्यावर असतंय. मी बाहेर वडाया झाडाखाली खुर्ची टाकून बसलो का ती 4 वेळा भांडाय दारात येते, उगाचच येड्यावर बसायचं या घ्या आत म्हणते. बरं साखरे महाराज घोटाळा असा आहे, चिंतन विषय का ती काम केलेलं दाखवायसारखं आहे का मला सांगायचं. बाबा एखादं काम करतंय म्हणेल बायको चिकूल कालवतोय काहीतरी काम करतोय. आता मी विचार करत बसले येड्यावर बसले यात म्हणजे आणि अनेक वेळा चिंतनातून मला असं वाटलं की काय आपल्या जीवनात असेल. बाळपणापासून आपल्याला मोठ्यातल्या मोठ्या महान नेत्यांचा सहवास मिळाला, अनेक महान सत्पुरुषांचा, साधूंचा मला भरभरून सहवास मिळाला. याच्या पाठीमागचं गणित काय असावं असं मी चिंतन करतो. आणि त्यात सर्वात अगोदर मला सगळ्यात मोठा माणूस माझ्या बाळपणी ज्या व्यक्तीचा मला सहवास मिळाला ती व्यक्ती म्हणजे शंकरभाऊ. सर्वात आधी इयत्ता तिसरीला मला सहवास मिळाला, तिसरी चौथीला. आणि कुतूहल भाऊच्या व्यक्तिमत्वाचं लहानपणी असायचं. मी अतिशय तल्लख बुद्धीचा बाळपणापासून. इथं अनिल आप्पा बसलेले, तिथं हर्षुभाऊ बसलेले आहेत. मी 3-3 महिने बावड्यात राहायचो. ह्या बावड्याचा मी पोळा बघितला आहे, या बावड्याची मी भांडणं बघितली आहेत, या बावड्यात काय काय घडले मला सगळं काय माहीत आहे. कोणसुद्धा ज्या व्यक्तीच्या नादाला जवळ जात नव्हतं, अख्खं गाव घाबरायचं त्या माणसाला. तशाही काळात मी शहाजी बापूच्या जवळ जाऊन गप्पा मारत बसायचो. एक 8 दिवस असा असायचं की बापू या नादाला कुणीच लागायचं नाही, बापू एकटंच. मी जाऊन निवांत गप्पा मारत बसायचो, अच्युत भाऊन मी. आणि त्यावेळी जीवनात मी बारकाईनं बघत असताना तिथून ते आत्ता भाषण करायला उभा राहिल्यापासून जीवनात राजकारणात तत्व न बदललेल्या व्यक्ती फार कमी आहेत. त्या स्वातंत्र्यानंतर या महाराष्ट्रात फार कमी आहेत. आणि त्या व्यक्तिमत्वात स्वतःचं तत्त्वज्ञान, स्वतःचा पक्ष, स्वतःची विचारधारा शेवटच्या श्वासापर्यंत जतन केलेल्या माणसापैकी शंकरराव बाजीराव पाटील तथा भाऊ हे फार मोठं नाव आहे मित्र. अगदी शंकरराव चव्हाण भाऊ, यशवंतरावजी चव्हाण साहेब या तोडीचं हे नाव आहे. भाऊ कधीच मुख्यमंत्रीसुद्धा झाले असते. त्यांनी संघर्षातून मुख्यमंत्रीपद मला नको अशा 1-2 संध्या घालवलेल्या आहेत, दवडलेल्या आहेत. हा माझा व्यक्तिगत राजकीय अभ्यास आहे. साधी राहणी, स्वच्छ विचारसरणी, प्रामाणिकपणे काम करत राहायचं. आज हर्षभाऊ तुम्ही साखर कारखाने चालवताय, एक सोडून दोन कारखाने चालू होते. अनेक कारखाने उभा राहिलेत आपल्या महाराष्ट्रात. पण शंकररावजी चव्हाण मुख्यमंत्री असताना आणि त्यावेळी भाऊ सहकार कॅबिनेट मंत्री असताना साखरेच्या दराचं खरं धोरण ठरलं ते त्यावेळी ठरलेलं आहे, जे आज बऱ्यापैकी शेतकऱ्यांना दर देऊन जात आहे. नाही तर साखरेच्या दराचं धोरण सरकारी कुठलंच नव्हतं. ते धोरण ठरवलं ते शंकर भाऊने ठरवलेलं आहे आणि ते साखर भावना ठरवलं आहे. जिथं शंकरराव चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील अशी मोठी माणसं सगळी बैठकीला होती, यशवंतराव मोहिते होते आणि नागनाथ नायकवडे आणि औदुंबर अण्णा पाटील या दोन माणसांची भाषणं ऐकून भाऊ म्हणले आता थांबा, ह्या दोघांशीच मला चर्चा करायची आणि मी दराचं मग सगळं गणित मांडतो. आणि अचानक त्या वर्षी हा दर 350 रुपयानं टनामागं जादा सहकार मंत्री म्हणून भाऊनी जाहीर केला. ही शेतकऱ्यांविषयी तळमळ, ही कळकळ भाऊंच्यात होती. मी कॉलेजला बळवंत कॉलेज भेटायला शिकत होतो. आणीबाणीचा काळ होता आणि त्यावेळी आमची एक प्रचंड मोठी चळवळ होती सांगली जिल्ह्यात, फार ताकद होती त्या चळवळीची. National Students Union of India, Indiraji Gandhi chairman असलेली ही संघटना आम्ही चालवत होतो. आणि सगळ्या पोरांचं पोरींचं मत आलं की आपल्याला कोणतर मंत्री पाहुणा मिळवायचा. आणि मग ठरलं, मी म्हणलं आमचं नाथ मेहुणा कॅबिनेट मंत्री आहे, जायचं का म्हणलं निमंत्रण देऊ आपण. विटा मुंबई गाडीने गेलो सकाळी, तिथं आमदार निवासला संपत नानांच्या इथं आंघोळी केली आणि भाऊच्या बंगल्यावर गेलो. PAनं सांगितलं भाऊ बाहेर गेले ती तिला आता जरा बसा म्हटले. चहा पिणार का? त्यावेळी चहा पित नव्हतो मी बी नव्हतो, माझा GS Suresh Patil पैलवान ती बी पित नव्हतो, चहा नाही पित म्हटलं. आणि हर्षुभाऊ भाऊ बाहेरनं चालत आले, हातात भाज्याची पिशवी, त्या 7-5-6 भाज्या, आणि भाऊ चालत बंगल्यात आलं, चप्पल बाहेरच काढली. मी गेलो पाया पडलो, म्हणलं कुठं गेलता? म्हणले हे काय भाज्या नाही, म्हटलं मंडईला गेलतो. म्हणलं काय रे कशा पाय का मी कॅबिनेट करून ठेवू नये काय कळेना म्हटलं. अभा म्हणलं तुम्ही कॅबिनेट मंत्री आहे म्हटलं, नुसतं बेल वाजवली तर सगळी मंडई ही ताणून उभा करता आली म्हटलं, तुम्ही चालत गेलाय. नाही म्हटले.
मला जायचं गाडीने जायचं नाही, सरकारचं डिझेल मी मला खाणाऱ्या भाजीच्या अन्नासाठी खर्ची घालणार नाही. शहाजी हे माझं तत्वज्ञान आहे. मी झट दिवशी उठलो पण पायाला हात लावला. भाऊ म्हणला आता नाही ती माणसाशी राहिलं. हो म्हणलं, खरं आहे म्हणलं, पण मी तर आहे का नाही. आणि हा संस्कार संपूर्ण गरुड पाटलांच्यावर आहे. आजोबा साखरे महाराज, थोडं 1-2 मिनिटात तुम्हाला सांगतो. आजोबा म्हणून यांचे आजोबा होते, भाऊंचे आजोबा असते, ते माळकरी होते. 15 दिवसाची महिन्यात त्यांनी कधी जीवनात एकादश चुकवली नाही. आणि मी वस्तीवर राहाय असायचो. हर्षुभाऊ मी कबड्डी बऱ्याच वेळा खेळलोय, लोंपाट खेळलोय, भांडणं बऱ्याच वेळा झाल्या ती. आणि आमचा घोटाळा कायम त्यावेळी त्या आप्पा तिथं बसलंय. खरा आम्ही जिंकलेला असायचो. हर्षुभाऊ चिडकं पहिल्यापासून होतं, हारलं तरी आम्हाला बदाबद मारायचं. ते लांबच्या लांब कामाला ऐकतंय का करतंय हे शिल्लक आम्ही पळून सुटायचो. मी तर नारळावर एकदा चढलो, ये म्हटलं कसा वर येतो आता मार मला म्हटलं, लय चिडखोर स्वभाव. तर आजोबा दररोज त्या वाटीत साखर घ्यायची आणि सगळ्या पटांगणात फिरून मुंगी दिसली का एक दाणा टाकायची आणि पुढं चालत जायचे. आजोबांचं निधन झालं, त्यांच्या सगळ्या विधीला मी आलो. आणि वर्ष श्राद्धाला ज्यावेळी आलो त्यावेळी अनिल आप्पा तुम्हाला आठवते का, त्याच दिवशी आजी वारल्या, आजोबांच्या धर्मपत्नी वर्ष श्राद्धा दिवशीच वारल्या. आणि आजोबांनी सांगितलं होतं, मी आता आज एकादशीला उद्या जाणार आहे, पुढच्या एकादशीला वर्षानं तुम्हाला यायचं आहे. हा किस्सा या कुटुंबात घडलेला. एवढं हे वारकरी कुटुंब पुण्यदायी कुटुंब आहे. हर्षुभाऊनी या ठिकाणी सांगितलं की सत्ता याच्या संदर्भात थोडासा कसरता त्यांनी उल्लेख या ठिकाणी केला. गरुड पाटलांना सत्ता नाही, गरुड पाटलांना ही अनादी अनंत कालापासून मिळत आलेल्या घराण्याला सत्ता आहे, ती कुठल्या सरकारने देणे गरज आहे. आणि भाऊ पडल्याला मोजू नका, पडत असते, पडायचं काय. अजून भाऊला इतकं प्रॅक्टिस नाही, माझं लय प्रॅक्टिस आहे.